जय जय रामकृष्ण हरी. परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण. नवनवीन दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आवडत्या परमार्थ प्रेमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की हिट करा. धन्यवाद.
मळमूत्राचा बांधा.
वरी चर्म घातली रे कृमी कीटकांचा सांधा.
वरी चर्म घातले रे कृमी कीटकांचा सांधा.
रव रव दुर्गंधी रे अमंगळतेचा
रव रव दुर्गंधी अमंगळ तिचा
स्मरे त्या हरिहारा शरण जाई गोविंदा.
स्मरे त्या हरिहारा शरण जाई गोविंदा.
जन्माला आल्यानंतर ज्या बालकाला काहीही कळत नव्हतं, ज्याला व्यावहारिक भाषेमध्ये शिशु असा शब्द आहे, ज्याला सी कळत नाही, ज्याला सुही कळत नाही, अशा वयापासून ती माय मदालसा बाळांना उपदेश करते आहे. उठी पुत्रा जाई बाळा, बाळा तीर्थ यात्रे हिंड, साधू आणि संत तेथे असतील उदंड. ती माय मदालसा सज्जन हो, ज्या वेळेला ते बालक तिचे पाळण्यात होते, त्या पाळण्यात असलेल्या बालकांना त्या पाळण्याची दोरी आपल्या हातामध्ये घेऊन बाळाला उपदेश करत होती. असे कित्येक मुलं सज्जन हो पाळण्यामध्ये तिने ज्ञानी बनवले, जीवनाचा खरा अर्थ त्यांना समजावला त्या माईनं. आणि सज्जन हो, सगळ्या मुलांचा उद्धार केला तिने, सगळ्यांचा उद्धार केला. पण एक शेवटचा मुलगा जन्माला आला आणि शेवटचा मुलगा जन्माला आला आणि तिचा मृत्यू काळ जवळ आला. मदालसेचा मृत्यू काळ जवळ आला. आता तिला चिंता वाटली की माझ्या सगळ्या मुलांचा मी उद्धार करून त्यांना वनाला पाठवलंय, सगळ्यांना भगवत प्राप्ती झाली आहे, पण या शेवटच्या माझ्या मुलाचा उद्धार कशानं होईल? तळमळ किती असते अंतःकरणामध्ये सज्जन हो पहा. आईच्या अंतःकरणामध्ये पुत्राविषयी, मुलांविषयी, परिवाराविषयी किती प्रेम. ज्ञानोबाराय म्हणतात, माये पुढो बालक काळे नेता एकुलते एक, होय का उदक तुटता मिना. आईच्या अंतःकरणामध्ये पुत्राचं वात्सल्य असतं सज्जन हो. तिनं विचार केला की या शेवटच्या माझ्या मुलाचा सुद्धा उद्धार झाला पाहिजे. तिनं त्याचं नाव ठेवलं अलर्क. अलर्क असं नाव ठेवलं. आणि त्यानंतर सज्जन हो, तिचा आता मृत्यूकाळ जवळ आला होता, पण मरणाच्या अगोदर त्या आईनं एक कागद घेतला आणि त्या कागदावर 7 श्लोक लिहिले. 7 श्लोक कागदावर लिहून त्या कागदाची गडी घातली आणि छोटीशी गडी करून त्या कागदाची पुडी एका पेटीमध्ये बंद केली, एका तावीतमध्ये बंद केली आणि ते तावीत त्या पोराच्या गळ्यात घातलं. सज्जन हो, सेवा करणारी दासी होती, त्या दासीला सांगितलं, दासी, ज्या वेळेला माझा हा मुलगा मोठा होईल तो तुला एक दिवस विचारेल की आई, ही माझ्या गळ्यामध्ये जी पेटी घातलेली आहे ही पेटी नेमकी काय आहे, काय रहस्य या पेटीमध्ये. त्या वेळेला सज्जन हो, त्या आईनं गळ्यामध्ये ती पेटी बांधून ती माय जगाचा निरोप घेऊन निघून गेली, पण आयुष्यभराची संस्काराची शिदोरी त्या पेटीत ठेवून गेली. त्या आईचा मृत्यू झाला. त्यानंतर तो बालक लहानसा मोठा झाला. अनेक मोठमोठ्या गुरूंकडे जाऊन, ऋषी मुनींकडे जाऊन त्यानं ज्ञान प्राप्त केलं. विद्येचा अभ्यास करून प्रगाढ पंडित झाला. एक दिवस त्याच्या मनात विचार आला की जी माझ्या गळ्यामध्ये पेटी आहे या पेटीमध्ये नेमकं काय आहे. खोलली त्यानं पेटी सज्जन हो, पाहिलं तर त्याच्यात एक चिठ्ठी निघली. ज्या दासीनं सेवा केली होती सज्जन हो, त्या दासीच्या जवळ गेला आणि सांगू लागला, विचारतो आहे, आई अगं या पेटीमध्ये काय आहे नेमकं, या पेटीतल्या या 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 चिठ्ठीवर काय आहे नेमकं. त्याने पाहिलं सज्जन हो, त्या आईनं चिठ्ठी खोलली, त्याच्या हातात दिली, सांगितलं, बाळा अरे ही चिठ्ठी, ही जी पुडी आहे ना, ही पुडी खोल म्हणे, तू तुझ्या हाताने खोल. त्या मुलाला ती चिठ्ठी खोलायला लावली. तर सज्जन हो, विद्वान असलेला पंडित अलर्क, त्यानं ती चिठ्ठी उघडली, त्याच्यावर श्लोक लिहिलेले होते.
ज्या वेळेला ते श्लोक त्यानं आपल्या नजरेनं पाहिले, डोळ्याने पाहिले, त्या श्लोकामधला एकाही अक्षराचा अर्थ त्याला कळेना सज्जन हो. मनात विचार करत होता, मी तर स्वतःला पंडित म्हणून घेतोय, मी तर विद्वान म्हणतोय स्वतःला, मग एवढा मोठा मी विद्वान असताना, एवढा मोठा मी पंडित असताना सुद्धा मला या श्लोकांचा अर्थ का कळत नाही? शेवटी सज्जन हो, त्याच्या ओळखीचे जेवढे साधू होते, जेवढे ऋषीमुनी होते, त्या सगळ्यांच्या पर्यंत तो पोहोचला. सगळ्यांना विचारू लागला, सांगा या श्लोकाचा अर्थ कुणीतरी मला सांगा. नाही सांगता येईना सज्जन हो. शेवटी ती चिठ्ठी घेऊन त्याला एक निरोप मिळाला, म्हणे जा काश्मीरच्या खोऱ्यामध्ये एक संन्यासी महात्मा राहतोय, त्या संन्यासाला जाऊन भेट, कदाचित तो संन्यासीच तुला या श्लोकांचा अर्थ सांगू शकेल. आणि एक लक्षात ठेव, जर त्या संन्यासानं जर या श्लोकाचा अर्थ नाही सांगितला तर जगात तुला कुणीच सांगू शकणार नाही. घेतली चिठ्ठी, महाराज गेला, काश्मीरच्या खोऱ्यामध्ये गेला. आणि काश्मीरच्या खोऱ्यामध्ये जाऊन जिथे संन्यासी महात्मा होता त्या महात्म्याच्या चरणावर डोकं टेकवलं, हात जोडले, समोर बसलाय, हातातली चिठ्ठी काढली सज्जन होऊन त्या संन्याशाच्या हातामध्ये दिली. ऐका माय बाप, ज्या वेळेला ती चिठ्ठी त्या संन्याशाने आपल्या हातात घेतली, चिठ्ठी हातात घेतली त्या संन्याशाने आणि त्या चिठ्ठीवरती त्या श्लोकाचे अक्षर पाहिले. अक्षर त्या श्लोकाचे पाहिल्याबरोबर त्या संन्याशाच्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं. सज्जन रडू लागला तो संन्याशी, महाराज माफ करा, मी तुमची परीक्षा घ्यायला नाही आलो. माझी एक जिज्ञासा आहे, मी खूप हिंडलोय, मी खूप फिरलो, पण या श्लोकाचा अर्थ मला कळत नव्हता. माझ्या ज्या आईनं, ज्या दासीनं माझं सेवा केली आहे, त्या दासीनं मला सांगितलंय की या चिठ्ठीवर जे श्लोक लिहिलेले ते श्लोक माझ्या जीवनाची दिशा आणि दशा घडवणारे आहेत, पण ते मला कळत नाहीत. म्हणून एक जिज्ञासा घेऊन महाराज सगळी दुनिया हिंडून मी तुमच्यापर्यंत आलोय, कृपा करून मला सांगा. आणि काही माझ्याकडून अपराध झाला असेल तर माफ करा. संन्यासी रडत होता सज्जन हो, त्याच्या डोळ्यातून पाणी येत होतं. आणि ज्या वेळेला त्या संन्यासीने त्याचं ऐकलं तेव्हा संन्यासी सांगू लागला, हातात चिठ्ठी घेतली आणि एका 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 श्लोकाचा अर्थ गडगड गडगड संन्यासानं सांगितला. जसं जसं त्या श्लोकाचा अर्थ त्याचा उलगडा होत होता तसं तसं याच्या जीवनाचे कोडे, जीवनातले सगळे प्रश्न संपून जात होते.
त्या सगळ्या श्लोकांचा अर्थ संन्याशानं सांगितला आणि मायबाप याच्या जीवनाचे सगळे संशय नष्ट झाले. हात जोडले, म्हणू लागला, महाराज माफ करा, स्वतःला मी सुद्धा पंडित म्हणून घेतोय, मी सुद्धा एक विद्वान आहे, पण मी विद्वान पंडित असून सुद्धा अनेक ऋषी मुनींना, अनेक दिग्गज विद्वानांना मी भेटलो, पण कुणालाच याचा अर्थ सांगता आला नाही. कृपा करून सांगा, माफी मागून बोलतो की तुम्ही या श्लोकाचा अर्थ कसं काय सांगितला? त्या संन्याशाच्या डोळ्यातून पाणी आलं. सज्जना हो, तो संन्यासी म्हणतो की हे अलर्क, अरे दादा, मला तरी या श्लोकाचा अर्थ कुठं माहिती होता. या श्लोकांचा अर्थ जाणून घेण्यासाठी जी चिठ्ठी तू हातात घेऊन आलास ना, अरे या चिठ्ठीवर जे अक्षर लिहिलेले आहेत ते अक्षर ज्या मातेच्या हस्ताक्षरातले आहेत, जिने त्या चिठ्ठीवर अक्षर लिहिलेले आहेत, संस्कृतचे श्लोक लिहिलेले आहेत, हे अलर्क मलाही माहीत नव्हता त्याचा अर्थ, पण सांगून जाईल तुला की मला या श्लोकाचा अर्थ कळून देणारी सुद्धा तू जिच्या पोटी जन्म घेतलास तिच्याच पोटी जन्म घेतलेला मी सुद्धा एक पुत्र आहे तिचाच. तिनेच मला पाळण्यामध्ये असताना माझ्यावर संस्कार केले आणि मला वनाचा मार्ग दाखवला, म्हणून आज माझं जीवन धन्य झालंय. आई असावी सज्जन हो माय मदालसेसारखी. या जगामध्ये मातृत्व हे देवतेपेक्षा सुद्धा कमी नाही आणि म्हणून कुठेतरी त्या आईचे, त्या मातेचे उपकार आपल्यावरती आहेत, ते तिच्या उपकारातून उतराई होण्यासाठी येतील भाऊंनी आणि या सगळ्या दानापुणे परिवाराने अत्यंत गोड हा कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या ऐसा ठाव दिला देवे. तुकोबाराय या अभंगातून सज्जन हो महाराजांनी जी आपल्या जीवनामध्ये क्रांती केली, क्रांती, त्या क्रांतीची उद्घोषणा या अभंगातून केली आहे. आता लक्ष द्या, क्रांती म्हणजे काय? क्रांती या शब्दाचा अर्थ आहे सज्जन हो, जगात जे काम कोणाला जमत नाही ते काम आपण करून दाखवायचं, त्याचं नाव क्रांती आहे. सगळं जग काळाच्या जबड्यामध्ये, नाथ सकल जग काल कलेवा, पण तुकोबाराय म्हणतात जगा काळ खाय, आम्ही माथा दिला पाय.
माथा पाय.
आम्ही क्रांती केली, जगात कोणालाच जे काम जमलं नाही ते काम आम्ही करून दाखवलं. ऐका सज्जन हो, या जगामध्ये तीन महात्मे होऊन गेले ज्यांनी आपल्या जीवनामध्ये अलौकिक क्रांती केली.
सगळ्या जगानं काळाला खाल्लं, पण त्यांनी काळाच्या डोक्यावर पाय दिला. एक पश्चिम बंगालचे महात्मे, पश्चिम बंगालचे चैतन्य महाप्रभू हरिबोल हरिबोल म्हणायचे. एक दिवस डोंगरावरून चाललेले होते हिमालयातून, समोर दरी होती. हरिबोल हरिबोल डोळे बंद करून भगवंताचं भजन करत करत नाचत नाचत चालले होते. आता त्या दरीतून खाली पडणार, तेवढ्यात परमात्मा आला आणि भगवंताने आलिंगन देऊन त्या चैतन्य महाप्रभूला आपल्या स्वरूपाकार करून टाकलं. दुसरी राजस्थान प्रांतामध्ये मेवाड प्रांतात जन्माला आलेली संत मीरा. जगाच्या त्रासाला कंटाळून मीरा सज्जन हो वृंदावनात आली. वृंदावनातूनही पुन्हा मीरा गुजरातमध्ये गेली द्वारकेला. जगानं त्रास दिला म्हणून मीरानं सज्जन हो आता देवाच्या पायावर जीवन संपवून टाकायचं ठरवलं मीराने. आणि ती मीरा ज्या वेळेला द्वारिकाधीशाच्या मंदिरामध्ये जाऊन त्या परमात्म्याच्या चरणावरती उभ्यानेच अंग टाकून देणार, तेवढ्यात परमात्मा मूर्तीतून प्रगट झाला आणि मीराला आलिंगन दिलं आणि मीराला सुद्धा भगवंताने आपल्या स्वरूपाकार केलं. आणि तिसरे महात्मे सज्जन हो माझे महाराष्ट्राचे जगद्गुरु तुकोबाराय, ज्यांनी जगाच्या डोक्यावर पाय ठेवून भगवंताच्या स्वरूपापर्यंत मजल मारली.